शेके मित्रांनो उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार पाच रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार तीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार पस्तीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार चाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे आपल्याकडे पाचवी पावती आहे त्यामध्ये सात हजार सत्तर रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला मिळाला आहे शेतकंद्रांनो आज मानवत येथे सात हजार पंच्याण्णव रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकंद्र्यांनो अजून बीठ चालू आहे शेतकंद्र्यांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा शेअर करा धन्यवाद